दिव्यांग म्हणजे काय, दिव्यांग कुणाला म्हणायचं, दिव्यांगांचे फायदे काय, दिव्यांग प्रमाणपत्र काढायचं कसं आणि त्यांचे फायदे कसे घ्यायचे. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज bolan bhavachi या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. दिव्यांग म्हणजे काय किंवा दिव्यांग प्रमाणपत्र काढायचं कसं याबद्दल आपण पहिल्या म्हणजे चॅनल आपलं ज्यावेळेला सुरू झालं तर त्यावेळेलाच आपण व्हिडिओ बनवले होते, एक दोन व्हिडिओ बनवलेले आहेत त्याच्यावरती. पण त्यावेळेला आपली फॅमिली छोटी होती, पण आता फॅमिली आपली वाढत चाललेली आहे. पण आपल्या फॅमिली मेंबर्सना माहीत नाही आहे, काही फॅमिली मेंबर्सना माहीत आहे, काही फॅमिली मेंबर्सना माहीत नाही की दिव्यांग कुणाला म्हणायचं किंवा दिव्यांगांचे फायदे काय किंवा दिव्यांग प्रमाणपत्र असतं किंवा दिव्यांग UDID card असतं तर ते काढायचं कसं हे माहीत नाही आहे. पण दिव्यांगांचे फायदे आपण वेळोवेळी सांगतच आलेले आहोत. तर ते तुम्हाला जर माहीत नसतील किंवा फायदे काय माहीत नसतील तर तुम्ही नक्की मागचे जे काही व्हिडिओज असतील तर ते व्हिडिओज नक्की बघून घ्या, कारण प्रत्येक वेळेला तोच व्हिडिओ परत बनवता येऊ शकत नाही, कारण योजना त्या एक एक वेळेस येत असतात, प्रत्येक वेळी येत नसतात. त्याच्यामुळे त्याचे योजना म्हणजेच फायदे दिव्यांग प्रमाणपत्राचे. तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण पहिला सांगतो की काही दिव्यांग मित्रमैत्रिणींचे जे दिव्यांग आहेत नाही आहेत मला माहीत नाही, पण त्यांचे कमेंट्स आले की आम्हाला दिव्यांग प्रमाणपत्र काढायची कसं प्रोसेस सांगा किंवा त्याचे फायदे काय किंवा दिव्यांग कुणाला म्हणायचं याची प्रोसेस सांगा म्हणून कमेंट्स आल्यानंतरच आज आपण व्हिडिओ बनवतोय त्यांच्यासाठी, सगळ्यांसाठी. या तुमच्यासाठी नाही आहे असं समजू नका, पण यातूनही काहीतरी तुम्हाला शिकायला मिळू शकतं, त्याच्यामुळे काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. तर आपण पहिला दिव्यांग म्हणजे काय हे पहिला जाणून घेऊया. तर दिव्यांग हा शब्द आता या 8-10 वर्षात चालू झाला. त्याच्या आधी याला अपंगच म्हटलं जायचं आणि आत्ताही अपंगच म्हटलं जातं ग्रामीण भागात फक्त, म्हणजे शहरी भागात किंवा जे सुशिक्षित आहेत ते दिव्यांगच म्हणतात. पण जे अडाणी आहेत किंवा ज्यांना शिक्षणाचा म्हणजे हे नाही व गंध मिळालेलं नाही आहे तर ते अपंगच म्हणतात आणि अपंग म्हणूनच ओळखलं जातं. तर अपंग आणि दिव्यांगमध्ये कन्फ्युजन होतं. त्याच्यामुळे आता मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की अपंग म्हटलेलं चालत नाही, तर आता दिव्यांग म्हटलं जातं. दिव्यांग म्हणजेच अपंग आणि अपंग म्हणजेच दिव्यांग, एक लक्षात घ्या. त्याच्यामुळे आता नवीन शब्द आलेला आहे तो दिव्यांग आहे. दिव्यांग म्हणजे दिव्य अंग असलेला, त्याला दिव्यांग म्हणायचं. आणि अपंग म्हणजे काय होतं, एखादी कमकुवत असलेला म्हणतो. मग ते कमकुवत आपण नाही आहोत, आपण एखादा हिस्सा आपल्या शरीराचा नसेल, म्हणजे मला आता डोळे कमी आहेत, डोळ्याला कमी दिसतं, किंवा एखाद्याला हात नसतो, एखाद्याला पाय नसतो, किंवा आणि साऱ्या गोष्टी असतात, पण तो एखादी गोष्ट नसते म्हणून तो हरून जात नाही, तर तो लढण्याची जिद्द ठेवतो, त्याला दिव्यांग म्हणतात. तर हे झालं. तर दिव्यांग कसं ओळखायचं, म्हणजे आता आपल्या दिव्यांगत्व आहे ते ओळखायचं कसं किंवा आहे की नाही हे ओळखायचं कसं, तर आपल्याला एखादा हाताचं बोटं नसतील किंवा दोन्ही हात नसतील, दोन्ही पाय नसतील, किंवा छोटा आपला एखादा पाय छोटा असेल, एखादा हात छोटा असेल, किंवा डोळ्याला कमी दिसत असेल, किंवा बोलता येत नसेल, किंवा कानांना ऐकू येत नसतील, एका एका कानांना ऐकू येत नसेल, किंवा उंची कमी असेल, असे 21 प्रकार आहेत. त्या 21 प्रकारात आपण येतो का पाहायचं. 21 प्रकार तुम्ही गुगलवरती जर टाकला दिव्यांगांचे किती 21 प्रकार कोणते, तर तिथं सुद्धा तुम्हाला समजून जाईल की कोणते त्या ह्याच्यात जर तुम्हाला आपल्या शरीराचा एखादा हिस्सा कमी आहे सुद्धा जाणवत असेल किंवा वाटत असेल आपल्याला, ते खरंच असेल तर तुम्ही दिव्यांग प्रमाणपत्र काढू शकता. दिव्यांग प्रमाणपत्रासाठी एलिजिबल असू शकता तुम्ही. तर आता दिव्यांग प्रमाणपत्र दिव्यांग कसं आहे हे ओळखायचं तुम्हाला समजलं, किंवा दिव्यांगाला दिव्यांग म्हणजे काय हे पण समजलं तुम्हाला. आता दिव्यांग फायदे तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला समजूनच जातील. आता दिव्यांग प्रमाणपत्र काढायचं कसं या बाबतीत आपण चर्चा करूया. तर दिव्यांग प्रमाणपत्र काढण्याआधी पहिला आपल्याला हे तर कळलं पाहिजे की आपल्याला कुठला आजार आहे किंवा आपण कुठल्या याच्यातून वीक आहोत. म्हणजे आपल्याला एखादा, आता मला डोळ्याने वीक आहे मी, तसं बाकीचे कोणतेही कशाने पण वीक असू शकतो ना आपण. तर म्हणजे सगळेच असतात असं नाही, पण एक 100रात एखादा तरी असतो वीक, तो तर त्यानं ठरवायचं की आपण वीक आहोत की नाही. आणि जर आपण वीक असू तर 40%च्या वरती आपण असू शकू का हे पहिला बघायचं. म्हणजे हे कसं बघू शकतो आपण, तर आपण त्याची ट्रीटमेंट करायला जातो. आता मी डोळ्याची माझी ट्रीटमेंट पहिला केलेली, म्हणजे अजून पण करतोय मी, पण केलेली, त्यावेळेला मला समजलं की याचा उपचारच होऊ शकत नाही. या डोळ्याचा मला जे प्रॉब्लेम झालेला त्यावेळेला उपचार होऊ शकत नव्हता. म्हणजे ही गोष्ट मी सांगतोय तुम्हाला 2008-9ची गोष्ट सांगतोय. त्यावेळेला माझ्या डोळ्यांचा उपचारच होऊ शकत नव्हता. मग त्यावेळेला मी जर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जर गेलो तर तिथे मला ते सर्टिफिकेट सहज अप्रुव्हल करून देत होते, कारण त्यावेळेला लेखीच होतं, म्हणजे त्याला हॉस्पिटलमधूनच सर्टिफिकेट अप्रुव्हल करून दिलं जायचं. पण आता तसं नाही आहे, त्याच्यामुळे आता काळजी घ्यावी लागते. आता तसं नाही आहे, म्हणजे आता विषय ऑनलाईन झालेला आहे. म्हणजे तुमचं जे रिपोर्ट्स असतात किंवा तुमचा प्रॉब्लेम जो आहे ते सिव्हिल हॉस्पिटलवाले डॉक्टर असतात तर ते अपलोड करतात, त्या ज्या सॉफ्टवेअरला अपलोड करतात आणि ते वरूनच तुमचं सर्टिफिकेट बनवून येतं. त्याच्यामुळे आता तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही डॉक्टरांशी कन्सल्ट करा. तुमचे डॉक्टर जर म्हणत असतील की तुझं सर्टिफिकेट निघू शकतं बाबा, तू दिव्यांग आहेस म्हणून, तरच तुम्ही त्याच्या नादाला लागा किंवा ते काढण्याचा प्रयत्न करा. नाहीतर वायफळ तुमचा वेळ वाया, तुमचा पैसा वाया, हे सगळं वाया जाऊ शकतं. तर आता हे तर कळालं की आपण कसं ठरवू शकतो दिव्यांग आहोत की नाही ते डॉक्टरांच्या सल्ल्याने. तुमच्या रिपोर्ट्स, ते रिपोर्ट सगळे जपून ठेवायचे. मी पहिला सांगतो, तुम्ही जो पण पहिल्यापासून रिपोर्ट काढलेले आणि आत्ता पण काढत असाल तर आणि पुढे पण काढाल, ते रिपोर्ट्स नेहमी जपून ठेवायचे आपले, कोणतेही असू दे, छोटा रिपोर्ट असला तरी सुद्धा फाईलमध्ये एका साठवून ठेवायचे. आता दिव्यांग प्रमाणपत्र काढायचं कसं ह्याचं प्रोसेस सांगतो तुम्हाला. आता सगळे ऑनलाईन प्रोसेस झालेली आहे. तर स्वावलंबन वेबसाईट म्हणजे तुम्ही गुगलवरून सुद्धा फॉर्म भरू शकता, गुगल क्रोमवरून पण, नेट कॅफेमध्ये जाऊन पण. नेट कॅफेला तर माहीतच आहे सगळं कसं भरायचं फॉर्म ते, पण तुम्ही मोबाईलवरती सुद्धा आरामात, अगदी आरामात भरू शकता फॉर्म ते. तर गुगल क्रोमला किंवा गुगलला स्वावलंबन.com टाकायचं आणि ते उघडल्यानंतर न्यू रजिस्ट्रेशन करायचं. न्यू रजिस्ट्रेशन करताना तुमचं नाव, तुमचं आधार कार्डवरती जे नाव असेल, आधार कार्डवरती नाव, जन्मतारीख वगैरे ते सगळं टाकायचं. तिथं प्रॉब्लेम येतो, म्हणजे प्रॉब्लेम कुठला आहे ते नोंद करायचं येतं. तर तुम्ही कुठल्या ह्याच्यात प्रॉब्लेम असतात, आता मी डोळ्याचा आहे मग नंतर मी आईजच टाकणार, आईज किंवा लो विजन किंवा मी ब्लाइंड याच्यातच घेणार मी ना, तर मी आईज म्हणून टाकणार, कारण मला कन्फ्युजन आहे मी ब्लाइंड आहे की मी लो विजन आहे हे मला कन्फ्युजन आहे, कारण पुस्तकी भाषेत मला काय म्हटलं जातं हे मला माहीत नाही, मी अजून सिव्हिल हॉस्पिटलला गेलो नाही, त्याच्यामुळे मला आत्ता माहीत आहे, पण तुमचं सांगतोय मी, तुम्हाला जर माहीत नसेल तर.
तर तिथं फक्त आपल्या एखाद्या म्हणजे लोकोमोटो डिसेबिलिटी, मग समजा हाताचा असेल, पायाचा असेल किंवा शरीराचं कोणताही असेल तर लोकोमोटो डिसेबिलिटी टाकायचं. आणि मल्टिपल असेल, आता समजा मला डोळ्याला पण दिसत नाही आणि माझे हात पण बारके आहेत किंवा माझा एखादा पाय बारका आहे किंवा मला माझी मान वाकडी येते किंवा आणि दुसरा कुठला मला प्रॉब्लेम असेल तर मल्टी डिसेबिलिटीचं ऑप्शन एक असतं, तर ते पण सिलेक्ट करू शकतो. तर ते सिलेक्ट करायचं, फॉर्म बाकीचा भरायचा, आई वडिलांचं नाव वगैरे. 2, 3, 4, 6 महिन्याला सॉफ्टवेअर अपडेट होत असतात, त्याच्यामुळे ऑप्शन्स बदलत असतात. त्याच्यामुळे जे ऑप्शन्स दिसत आहेत तर ते सगळे फुलफिल करण्याचा प्रयत्न करा. फुलफिल केल्यानंतर, सगळे भरल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स काय काय लागतात, तर आधार कार्ड लागतं, तुमचा एक आयडेंटिटी साईज फोटो लागतो, जो हाफ येतो तो फोटो एक लागतो, तुमची सिग्नेचर एक लागते आणि तुमचा मोबाईल नंबर. हे मोबाईल नंबर आधार कार्डला रजिस्टर असलेला मोबाईल नंबर असेल तर खूप चांगलं होऊ शकतं. तर हे झालं, हे डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायचे. तुम्हाला हे सगळा फॉर्म फुलफिल केल्यानंतर म्हणजे भरल्यानंतर, फॉर्म पूर्ण भरल्यानंतर तुम्हाला 3 पानांची एक PDF येते, म्हणजे पोच येते तुम्हाला ती. तर ती PDF मोबाईलवरती तुम्ही जर काढाल तर PDF ती डाउनलोड करून घ्यायची आणि कुठल्याही झेरॉक्स दुकानात जाऊन त्याची प्रिंट काढून घ्यायची. आणि प्रिंट काढून घेतल्यानंतर एक 2-4 दिवसानंतर तुम्ही तुमच्या जवळच्या सिव्हिल हॉस्पिटलला जायचं. जवळच्या म्हणजे तुमच्या जिल्ह्यातल्या सिव्हिल हॉस्पिटलला तुम्ही जायचं. दुसऱ्या जिल्ह्यातल्या गेला तरी सुद्धा चालतं, पण तरी पण तुमच्या गेला तर चांगलं असतं, कारण तुमच्या आधार कार्डवरती तुमचा जिल्हा तालुका नोंद असतो, त्याच्यामुळे तिथं सोपं जातं तुम्हाला, अडचणी येत नाहीत तुम्हाला. परत त्याच्यासोबत डॉक्युमेंट्स काय काय घेऊन जायचे, आधार कार्ड, तुमचं आयडेंटिटी साईज एक 2-4 फोटो घेऊन जायचे, एक पेन सोबत असावा. परत तुमचा अंगठा असेल तर अंगठाचं ते अंगठ्याला लागणारे ते थंबला घेऊन जायचं. परत स्वतः ज्याचं ज्याचं हँडिकॅप बनवायचं आहे, म्हणजे माझं बनवायचं तर मी स्वतः जायला पाहिजे तिथं. परत रेशन कार्ड झेरॉक्स असेल तर घेऊन जाणे, एवढे ठराविक कागद घेऊन जायचे तिथं. तिथं केस पेपर करायचा, केस पेपर हँडिकॅपसाठी करायचा, म्हणजे हँडिकॅप प्रमाणपत्र काढण्यासाठी केस पेपर वेगळा केला जातो, तर तिथं काही ठिकाणी वेगळा केला जातो, काही ठिकाणी तोच केला जातो. तर ते केस पेपर करायचा, त्यांनी जिथं पाठवतात तिथं जायचं, तिथं व्यवस्थित फॉर्मॅलिटी करायची, म्हणजे शून्यातून शेवटपर्यंत फॉर्मॅलिटी सगळी करायची, चेकअप सगळ्या करून घ्यायच्या. त्यानंतर तिथं कागद ती जमा करायची असतात. ती कागद जमा करण्याआधी आता एक काळजी घ्यायची, ती कागद जमा करण्याआधी त्या कागदांचं जर जवळ झेरॉक्सचं दुकान असेल तर त्या जवळ जाऊन जवळच्या झेरॉक्स दुकानात त्या 3 पानांचं झेरॉक्स काढून घेऊन यायचं. नसेल झेरॉक्सचं दुकान तर त्या सगळ्या पानांचं तुम्ही जर फोटो मारून तुमच्या मोबाईलमध्ये साठवून ठेवला तरी सुद्धा चांगलं असतं. कारण का ठेवायचं हे, तर 10-15 दिवसात 20 दिवसात तुम्हाला जर ज्यावेळेला ऑनलाईन बघायचं असतं तर त्यावेळेला ते सोपं पडतं. त्यावरती नंबर असतो, त्या नंबरमुळे आपल्याला सोपं पडतं की आपल्याला आपलं सर्टिफिकेट बनलंय की नाही बनलंय हे समजायला. तरी प्रोसेस करायची. नंतर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावं लागतं का, तर नाही जावं लागत. ते एकदा तिथे जाऊन चेकअप करून डॉक्युमेंट जमा करून आला की झालं का. ओरिजिनल तुमच्या बाय पोस्ट येतं. जर तुम्हाला ओरिजिनल यायची वाट बघायची नसेल तर तुम्हाला 15 दिवस किंवा 20 दिवस, काही ठिकाणी 25 दिवस, काही ठिकाणी एखादा महिना, तर एका महिन्यात तुमचं ऑनलाईन जे स्वावलंबन वेबसाईटला जिथं रजिस्ट्रेशन केलं होतं तर तिथेच तुमचं सर्टिफिकेट A4 size पेजचं. आणि आधार कार्ड आपलं छोटं असतं ना, पॉकेटमध्ये ठेवायचं लायसन टाईप, तर तेवढं तुमचं UDID card बनवून येतं. तर ते बनवून आल्यानंतर ते डाउनलोड करून घ्यायचं, त्याची प्रिंटआउट काढून घ्यायची आणि ते UDID card आपल्या खिशात म्हणजे आपण कुठेही बाहेर प्रवास करताना आपण वापरू शकतो किंवा इकडे तिकडे कुठल्याही शासकीय कामांसाठी वापरू शकतो. आणि ते जे A4 साईजचं असतं ते ठराविक कामांसाठी लागतं. तर ही प्रोसेस ती ओरिजिनल येण्याची वाट बघावी लागते का, तर नाही लागत ओरिजिनल येण्याची वाट. तर या म्हणजे त्या ऑनलाईन याच्यावरती काम चालतं. तर ही प्रोसेस आहे तुम्हाला जे handicap certificate काढायचे. आता handicap certificate तर काढलं, पण याचे फायदे काय? आता फायदे विचारत होता तुम्ही मागाशी, तर फायदे म्हटलं तर मागे मी व्हिडिओ बनवलेलेच आहेत त्याच्या पण आताही सांगतो त्याचे फायदे. जर तुमचं 40% वरील दिव्यांग प्रमाणपत्र निघालं असेल तर तुम्हाला STमध्ये फायदा मिळतो, तुम्हाला रेल्वेमध्ये कन्सेशन मिळतं, तुम्हाला शिक्षणामध्ये सूट मिळते, तुम्हाला ज्या काही गव्हर्नमेंटच्या योजना असतात तर त्यात सुद्धा मिळतं, तुम्हाला दिव्यांग कोट्यातून नोकरीसुद्धा करता येते, गव्हर्नमेंट नोकरी. हे सारे फायदे आहेत, हे मोठे मोठे फायदे सांगितले. सविस्तर फायदे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोच आणि इथून पुढेही सांगतच राहणार आहे. आता शंका तुमच्या, लहान मुलांचं दिव्यांग प्रमाणपत्र काढता येतं का? तर हो, येतं काढता. जन्मलेल्या मुलापासून ते किती पण वय असू दे त्याचं तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र निघतं, कारण जन्मजात दिव्यांगत्व असणं पण सर्टिफिकेट निघतं. आणि मध्यंतरी म्हणजे समजा आता आपलं वयाचं एक 20 वय झालंय किंवा कोणतंही वय, आपलं एक 10 वय झालंय, 15 वय झालंय किंवा 50 वय झाले आणि त्यावेळेला समजा आपण ॲक्सिडेंटली दिव्यांग झालो, म्हणजे आता समजा माझं ॲक्सिडेंट झाला आणि माझे डोळे गेले, किंवा ॲक्सिडेंट झाला माझा हात गेला, ॲक्सिडेंट झाला माझा पाय गेला, किंवा काहीही होऊ शकतं ना, आपत्कालीन परिस्थितीत काही होऊ शकतं. तर त्यावेळेला गेला तर त्यावेळेला सुद्धा तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र बनतं. पण फक्त एकच गोष्ट आहे की पॅरालिसिस जर झाला असेल तुम्हाला तर ते तात्पुरत्या स्वरूपात बनतं, म्हणजे 3 वर्षासाठी किंवा 5 वर्षासाठी तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र बनतं. दोन प्रकारचे प्रमाणपत्र बनतात, दिव्यांग प्रमाणपत्र किंवा UDID card. एक तात्पुरत्या स्वरूपातलं आणि परमनंट. परमनंट म्हणजे एकदा काढलात की ते तुमचं कायमचं झालं, आणि तात्पुरत्या म्हणजे 3 वर्ष किंवा 5 वर्षाचं असतं. तर ते 5 वर्षातून तुम्हाला परत एकदा जाऊन रिन्युअल करून आणावं लागतं ते. म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत दिव्यांग राहिलात की नाही ते बघतात ते, आणि परत तुम्हाला ते देतात का परत एकदा सर्टिफिकेट. हे कशासाठी असतं? परमनंट कोणाचं असतं? ज्यांचा आजार बरा होणार नाही, ज्यांना ती हात किंवा तो पाय येऊ शकणार नाही यांच्यासाठी असतं. आणि टेम्पररी कोणाचं असतं, तात्पुरतं कोणाचं असतं, ज्यांचा आजार बरा होऊ शकतो किंवा त्यांच्यावरती ट्रीटमेंट आहे असं त्यांना वाटतं तर त्यांचं टेम्पररी बनतं. तर ह्या गोष्टी लहान मुलाचं पण निघू शकतं, कोणत्याही व्यक्तीचं निघू शकतं, तुम्हाला पेन्शनही चालू करता येते. परत दिव्यांग कुणाला म्हणायचं? दिव्यांग 40% ज्याचं कोणाचं दिव्यांग प्रमाणपत्र निघेल तुमचं, म्हणजे तुम्ही प्रयत्न केलेत, तुम्ही स्वावलंबन वेबसाईटला गेला, तुम्ही डॉक्टरांना चेक केलं, सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन चेकअप केलं, तिथं डॉक्युमेंट जमा केले आणि तुमचं सर्टिफिकेट जर 39% झालं तर तुम्हाला दिव्यांग म्हटलं जात नाही. मग तुम्ही अनेकदा त्याच्याबद्दल आपण वेगळा व्हिडिओ बनवूया. तर 39% आला असेल, 35% आले असेल, 30% आलं असेल तर याचं काय करायचं याच्याबद्दल आपण वेगळ्या विषयावर बोलूया. पण 40%च्या जर 40% तुमचा असेल तर तुम्ही दिव्यांग समजले जाता. 40%च्या वरती 41 असू दे, 42 असू दे, 45 असू दे, 50 असू दे, 55, 60, 51, 61, 65, 70, 75, 80, 85, 90, 99, 95, कोणतंही 100पर्यंत तुम्ही दिव्यांग समजले जाता. मग त्याचे तुम्ही कोणतेही फायदे तुम्ही घेऊ शकता. मग त्याच्यात फक्त टेम्पररी आणि परमनंट यातच इश्यू येतो. म्हणजे टेम्पररी असेल तर ठराविक गोष्टींचा लाभ घेता येतो, परमनंट असेल तर सगळ्या गोष्टींचा लाभ हा घेता येतो. टेम्पररीमध्ये म्हणजे गव्हर्नमेंट जॉब वगैरेमध्ये जरा थोडी अडचणी येतात, पण परमनंट असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टींचा लाभ घेता येतो. तर या गोष्टी होत्या. स्वावलंबन वेबसाईटला जाऊन तुम्ही करू शकता. आणि आज जरी तुमचं प्रमाणपत्र निघालं असेल, म्हणजे समजा आता तुमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र असेल आणि तुमचं हरवलं असेल, तुमचं समजा आता हरवलंय, तर तुम्ही स्वावलंबन वेबसाईटला जाऊन परत एकदा डाउनलोड करू शकता. किती कधी पण जाऊन तुम्ही ते एक नाही 10 प्रिंटा सुद्धा काढून घेऊ शकता. त्याचे तुमचे कलर प्रिंट काढायचे आहे, कलर प्रिंट काढून घ्यायची, त्याची लॅमिनेशन करून तुमच्या एका UDID card खिशात आणि ते जे handicap certificate आहे ते तुमच्या फाईलला डॉक्युमेंटच्या जे तुमचे रिझल्ट वगैरे असतात तिथं ठेवला तरी सुद्धा चालू शकतं. तर यावर अजून काय प्रश्न तुमचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि परत अजून काही शंका असतील तुम्हाला दिव्यांग प्रमाणपत्र काढण्यासाठीचे वगैरे तुम्हाला अडचण येत असतील किंवा काय कोण नानू करत असेल तर तुम्ही मला संपर्क साधू शकता इंस्टाग्रामवरती किंवा टेलिग्रामवरती. तर ते इंस्टाग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलोच आहे, तर त्याच्यावरती किंवा कमेंट करून तुमचा नंबर जरी दिला तरी तुम्हाला मी संपर्क साधू शकतो. इंस्टाग्रामला म्हणा किंवा कॉल करून मी संपर्क साधू शकतो. माझा अजून नंबर देत नाही आहे, माझा नंबर थोड्याच दिवसात दिला जाईल तुम्हाला, पण तुमचा नंबर तुम्ही देणं तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर तुम्ही देऊ शकता, तुमच्याशी मी संपर्क साधू शकतो. तर नंबर द्यायचा नसेल तर इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, फेसबुकवर ओमकेश चव्हाण म्हणून आहे, इंस्टाग्रामवर विकलांगांचा आवाज किंवा दिव्यांगांचा आवाज म्हणून सर्च केला तरी सुद्धा आहे, किंवा ओमो 1008 किंवा ओमकेश चव्हाण, टेलिग्रामवरती सुद्धा ओमकेश चव्हाण म्हणून आहे, सगळीकडे ओमकेश चव्हाण म्हणून आहे. ओमकेश माझं नाव, पी चव्हाण, माझा डीपी दिसेल कुठेही, माझाच डीपी लावलेला आहे. तर त्या डीपीवरती तुम्ही संपर्क साधून तुमच्या ज्या काही मनातील शंका असतील तर त्या शंका विचारू शकता आणि तुमच्या शंकेचं निरसन करू शकता. अजून काय माहिती हवी असेल तरी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय.